Chavista chavdar रेसिपीमध्ये मी सरिता, तुमची मावशी आणि काकूसुद्धा. आणि आज आपण करणार आहे कैरी स्पेशल, कैरी स्पेशल तक्कू करणार आहे. तोंडी लावायचा तक्कू, असं तिखट आंबट असं छान चवीचं असतं, थोडं लोणच्यासारखंच असतं. तर आता बघूया आपण कैरीचा तक्कू. त्यासाठी मी अशा कैऱ्या घेतल्या आहेत बघा. या तोतापुरी कैऱ्या थोड्या कमी आंबट असतात. ह्या मी जवळजवळ तीनशे ग्रॅम आहेत ह्या कैऱ्या. ह्या मी सोलून घेते, किसून घेते आणि मग दाखवतेच तुम्हाला. अशा प्रकारे मी हे किसून घेतले आहेत. तीन कैऱ्या होत्या, तीनशे ग्रॅम होत्या जवळजवळ कैऱ्या. आता ह्याच्यात आपण काय करू, मीठ घालूया चवीपुरतं. आधी मीठ घालू आणि हळद घालून ठेवूया एक पाच मिनटं, म्हणजे मग छान पाणी सुटेल त्याला. आता हे सगळं मिक्स करते. दोन चमचे मेथ्या तेलात तळून घेऊया. यासाठी मी काय करते, थोडंसं तेल घालते याच्यात. हे पहा, एक चमचा आणि ही अर्धी चमचा, हा अर्धा चमचा हे आपण टाकलंय. आता हे थोडंसं हलवून घेऊया आणि गॅस बंद करूया. एवढ्या ह्याच्यात होतात त्या मेथ्या, तळल्या जातात. मेथ्या आहेत ना, ह्या आपण जरा दगडीने बारीक करूया, थोड्याशा क्रश, थोड्या जाडसर अशा कुटून घेऊया. मस्त चव लागते मेथ्यांची. आता या मी कुटून घेते. बघूया आपण हे कैरीचा किस हळद आणि मीठ लावलं होतं ना, हे बघा छान पाणी सुटलंय, रसरशीत झालंय छान. आता ह्याच्यात आपण ती कुटलेली मेथ्या टाकूया, तळून घेतलेल्या, तळून बारीक क्रश करून घेतल्यात. हे बघा, ह्या आपण आता ह्याच्यात टाकूया. फार सुंदर व स्वाद आहे मेथ्यांचा, वास पण असा छान सुटलेला आहे. आणि हे सगळं मिक्स करू आणि एक छानपैकी तडका देऊया. त्याच्या आधी आपण लाल मिरची पावडर टाकते मी. ही बेडगी आणि तिखट मिरची असं सगळं दोन्ही मिक्स आहे माझ्याकडे, ते मी टाकते, म्हणजे तिखट पण होईल आणि छान झणझणीत. हे आता मिक्स करून घेऊ.
मस्त झालेलं आहे अगदी, कलर पण छान आलेला आहे. आता मी याला फोडणी घालते छान हिंगाची. आता आपण या कढईत तेल टाकू फोडणीपुरतं. हे जरा तापलं की मोहरी वगैरे घालू. तापलंय आपलं, आपण दोन चमचे छोटे मोहरी टाकूया. मस्त तडतडू दे द्या मोहरी. अर्धा चमचा हिंग टाकूया. आता आपण याच्यावर टाकूया तक्कूवर. तडतडली आहे, आता आपण याच्यावर टाकूया तक्कूवर. वा, मस्त फोडणी झाली आहे, खमंग अशी. आता हे छान मिक्स करू. तक्कू तयार. गरम गरम भाताबरोबर, भाकरीबरोबर, पराठ्याबरोबर खूप छान लागतो आणि सगळ्यांना आवडणार आहे हा तक्कू. तुम्ही पण करून बघा आणि चविष्ट चवदारला सबस्क्राईब करा. कसा वाटतोय मला नक्की सांगा.